नमस्कार. ओम गं गणपतये नमः. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण गणेश चतुर्थी विशेष गजाननाचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गणपती गणपती किती छान, गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. गणपती गणपती किती छान, गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. नवरत्नाचे हार गळा, पायी वाजे घुंगरवाळा, नवरत्नाचे हार गळा, पायी वाजे घुंगरवाळा, लाडू मोदक आवडे त्याला फार, लाडू मोदक आवडे त्याला फार, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. गणपती गणपती किती छान, गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. नाव त्याचे लंबोदर, स्वारी त्याची उंदरावर, नाव त्याचे लंबोदर, स्वारी त्याची उंदरावर, किती शोभून दिसती त्याचे कान, किती शोभून दिसती त्याचे कान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. गणपती.
गणपती किती छान, गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. सुख करता तू दुःख हरता, साऱ्या जगाचा विघ्न हरता. सुख करता तू दुःख हरता, साऱ्या जगाचा विघ्न हरता. दासी हे माला गाण्याचे देवरदान, दासी हे माला गाण्याचे देवरदान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. माझा गणपती गणपती किती छान, माझा गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान.
धन्यवाद.